श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 12 नोव्हेंबरला बुधवारी आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंती उद्या आपल्याला कशी साजरी करायची आहे, कालभैरवांची सेवा आपल्याला कशी करायची आहे, कोणत्या प्रभावी स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला त्यांना कोणता नैवेद्य हा अर्पण करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवर मी कालच अपलोड केलेला आहे. तर कालभैरवनाथांची जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे ही माहिती तुम्हाला हवी असेल, कालभैरवनाथांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा आणि सांगितल्याप्रमाणे सेवा करा आणि कालभैरवनाथांची जयंती उद्या साजरी करा. कालभैरव देवता ही न्यायाची आणि तसंच शिस्तीची देवता आहे. जी व्यक्ती अगदी प्रामाणिकपणे कालभैरवनाथांची सेवा करते आणि प्रामाणिकपणे आपले आयुष्य जगत असते तर अशा व्यक्तीला कालभैरवनाथांची सेवा केल्याने त्यांचे संरक्षण कवच हे प्राप्त होत असते. पण याउलट जी व्यक्ती प्रामाणिकपणे कष्ट करत नाही, आपलं काम करत नाही, खोटे बोलते, अनैतिक कृत्य करते, वाईट कर्म करते तर अशा व्यक्तीला कालभैरवनाथ हे शिक्षा केल्याशिवाय राहत नाही. तर उद्या आपल्याकडून सुद्धा कधी कधी काही कळत ना कळत चुका या होऊन जातात, काही पापकर्म हे सुद्धा आपल्याकडनं आपल्या कळत न कळत घडून जातात. तर आपल्याकडून घडलेल्या या चुकांची, आपल्याकडून झालेल्या या पापांची शिक्षा आपल्याला मिळू नये यासाठी आणि तसंच कालभैरवनाथांचं संरक्षण कवच हे आपल्यावर कायम राहावं, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवर कायम राहावं यासाठी कालभैरवनाथांची उद्या सेवा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अनेक संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागत असेल, तसंच वाईट शक्तींचा तुम्हाला त्रास होत असेल किंवा विनाकारण शत्रुपीडाही तुम्हाला होत असेल तर उद्या कालभैरवनाथांच्या सेवेसोबतच आपल्याला काही अत्यंत प्रभावी उपाय हे करायचे आहेत. कालभैरव जयंतीला हे जर काही अत्यंत प्रभावी उपाय जर आपण केले तर यामुळे आपल्याला कालभैरवनाथांचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे संरक्षण कवच हे आपल्या भोवती तयार होतं. आपल्याला कुठलीही शत्रुपीडाही त्रास देत नाही, कुठल्याही वाईट शक्तींचा त्रास हा आपल्याला होत नाही. कालभैरवनाथांच्या कृपेने आपली सर्व संकटे दूर होतात. स्वतः कालभैरवनाथ आपले संरक्षण करत असतात आणि म्हणूनच उद्या कालभैरव जयंतीला आपल्याला कालभैरवनाथांच्या सेवेसोबतच एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. काळ्या तिळांचा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या केव्हा आणि कसा करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय उद्या नक्की करा. म्हणजे जर तुमच्या मागे कुठली शत्रुपीडा लागलेली असेल किंवा कुठल्याही वाईट शक्तींचा त्रास तुम्हाला होत असेल तर हा उपाय केल्याने तुमच्या या समस्या दूर होतील. म्हणूनच तुम्ही हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कालभैरव हे भगवान शिवांचेच उग्र रूप आहे. कालभैरव जयंतीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्व आहे. कालभैरवनाथांच्या जयंतीला कालभैरवांची पूजा सेवा केल्यामुळे आपली भीती दूर होते, आपण भयमुक्त होतो.
आणि कुठलीही शत्रुपीडा, वाईट शक्ती, दुष्टशक्तींचा त्रास, नकारात्मकता, भूतबाधा या सर्वांपासून सुद्धा आपल्याला सुटका मिळते. कालभैरवनाथ आपल्यावर प्रसन्न झाले तर त्यांचे संरक्षण कवच हे आपल्या भोवती तयार होतं आणि या सर्व समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागत नाही. कालभैरव ही देवता शिव अवतार असून क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून ओळखले जाते. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती ही साजरी केली जाते. कालभैरवनाथांना काशीचं कोतवाल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चांगले कर्म करणाऱ्यांवर कालभैरवनाथ हे नेहमी कृपा करत असतात. पण याउलट ज्या व्यक्ती अनैतिक कृत्य करतात, खोटं बोलतात, तर अशा व्यक्तींना कालभैरवनाथांच्या क्रोधापासून कोणीही वाचवू शकत नाही. कालभैरवनाथ ही आपल्या भक्तांसाठी दयाळू, शुभचिंतक आणि अत्यंत लवकर प्रसन्न होणारी अशी देवता आहे. पण ज्या व्यक्ती चुकीचं वागतात, अनैतिक कृत्य करतात, त्यांना शिक्षासुद्धा कालभैरवनाथच करत असतात. आणि म्हणूनच कालभैरव देवतांना शिस्तीची देवता असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. शत्रुपीडा, धनासंबंधित समस्या तसंच ग्रहांसंबंधित काही अडथळे जर असतील तर त्या समस्या, अडचणी, अडथळे दूर करण्यासाठी कालभैरवनाथांची पूजा, सेवा, उपासना करणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. कालभैरव जयंतीचा हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण, शुभ आणि खास असा मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर यामुळे आपल्याला खूपच लाभ हे होत असतात. यामुळे कालभैरव देवताही आपल्यावर प्रसन्न होते आणि सर्व वाईट गोष्टींपासून आपलं कायम संरक्षण करत असते. एखादा शत्रू जर तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुमची चूक नसताना सुद्धा तुमच्यावर खोटे आरोप केलेले असतील किंवा तुमची चूक नसताना सुद्धा तुम्हाला विनाकारण कोर्ट कचेऱ्यांच्या फेऱ्या या कराव्या लागत असतील, तुमच्यावर जर खोटा आळ हा आला असेल, तुमची फसवणूक जर कोणी केली असेल, कोणतीच गोष्ट ही तुमच्या मनासारखी होत नसेल आणि तुमच्या घरामध्ये तुमची मुलं हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील, तापटपणा करत असतील, तुमचं काहीही ऐकत नसतील किंवा जर तुमच्या घरामध्ये सततचं आजारपण असेल, एक झाली की एक समस्या तुमच्यासमोर जर उभी राहत असेल, तुम्हाला तुमच्या कामांमध्ये अपेक्षित यश प्राप्ती होत नसेल, तुमची कुठलीच इच्छा पूर्ण होत नसेल, तुमची प्रगती थांबली असेल आणि तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल, तुमच्या घरात बरकतच होत नसेल, तुमच्या घराची भरभराटच जर होत नसेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्ही उद्या कालभैरव जयंतीला हा काळ्या तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर यामुळे तुम्हाला जर कुठली शत्रुपीडाही होत असेल, कुठला शत्रू जर तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर तुमचा तो त्रास दूर होईल, शत्रुपीडेपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्याचप्रमाणे कोर्ट कचेऱ्यांच्या फेऱ्यांपासून सुद्धा तुम्हाला सुटका मिळेल. कुठलीही वाईट शक्ती किंवा वाईट बाधा तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. तुमच्या आजूबाजूला असलेली सर्व नकारात्मकताही दूर होईल आणि तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार हे येणार नाहीत. आणि त्याचप्रमाणे सर्व गोष्टी या तुमच्या मनासारख्या घडायला सुरुवात होईल आणि तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. तुमच्या कष्टाला, मेहनतीला अपेक्षित यशप्राप्तीही मिळेल. तुमच्या घरातील लहान मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा हा सुद्धा दूर होईल. तुमच्या घरातली सर्व नकारात्मकताही बाहेर निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होईल आणि तसंच तुमच्या घरातलं आजारपण हे सुद्धा दूर होईल आणि तुमचं दारिद्र्य दूर होऊन तुमच्या घरामध्ये पैसा टिकून राहण्यास मदत होईल. तसंच तुमचा ग्रहदोष हा सुद्धा दूर होईल. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी उद्या कालभैरव जयंतीला काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला सर्वांना आवर्जून करायचा आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवनाथांचा जन्म हा दुपारी 12 वाजता झालेला आहे आणि म्हणूनच उद्या 12 तारखेला कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 4 वाजेनंतर कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि तिथे त्यांचा यथोचित मान सन्मान करायचा आहे आणि नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे आणि सेवासुद्धा करायची आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तिथे जाऊनच त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपायसुद्धा तुम्हाला कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. आणि जर तुमच्या घराजवळ कालभैरवनाथांचं मंदिर नसेल तर मग तुम्ही अशा वेळेस हा उपाय तुमच्या घरीच केला तरीसुद्धा चालेल. कालभैरवनाथांचा फोटो हा तर आपल्या देवघरामध्ये नसतो, पण कालभैरवनाथ हे भगवान शिवांचेच प्रतीक आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवपिंड ही तर असतेच. त्यामुळे हा उपाय आपण आपल्या घरीच केला तरीसुद्धा चालेल, पण शक्य झाल्यास तुम्ही हा उपाय कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊनच करण्याचा प्रयत्न करा. आणि हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या देवघरामध्ये एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा लावून घ्यायचा आहे. आणि जर गाईचं तूप नसेल तर तुम्ही मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. आणि धूप अगरबत्ती हे सुद्धा आपल्याला यावेळी लावून घ्यायचं आहे. आणि तिथेच देवघरासमोर बसून आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. आणि हे पठण करत असताना थोड्या मोठ्या आवाजातच आपल्याला पठण करायचं आहे. यामुळे कालभैरव देवता ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता ही सुद्धा आपल्या घरातून कायमची निघून जाते. आपल्या घरातला वास्तुदोष हा दूर होतो. त्याचप्रमाणे या दिवशी एक चौमुखी दिवा लावणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे आणि म्हणून या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक चौमुखी दिवा हा जरूर लावायचा आहे. यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती, ग्रहदोष, नजरबाधा या सर्व गोष्टी निघून जातात. तर असा हा चौमुखी दिवा लावण्यासाठी आपल्याला एक गव्हाच्या पिठाचा कणकेचा दिवा, चौमुखी दिवा बनवायचा आहे. आणि गव्हाच्या पिठाचा असा हा कणकेचा दिवा बनवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ हे चुकूनही टाकायचं नाहीये, तर त्याऐवजी चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि त्यापासून हा चौमुखी कणकेचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आणि जर तुम्हाला असा कणकेचा चौमुखी दिवा बनवणं शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची एक पणती घेतली तरीसुद्धा चालेल. तर या चौमुखी दिव्यामध्ये आपल्याला चारही दिशांना वाती या घालायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेलही घालायचं आहे. आणि मोहरीचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. कालभैरवनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. असा मोहरीचा दिवा लावल्यामुळे कालभैरवनाथ हे आपल्यावर लवकर आणि अत्यंत प्रसन्न होत असतात, म्हणून तुम्ही मोहरीच्या तेलाचाच दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आणि असा हा दिवा तयार करून एका प्लेटमध्ये आपल्याला अखंड अक्षदा टाकून त्यावर हळद कुंकू हे अर्पण करून त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून तिथे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून या दिव्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर थोडेसे काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहे. कालभैरवनाथांच्या पूजेमध्ये काळे तिळांचा वापर करणं हे अत्यंत शुभकारक आणि लाभदायक मानलं जातं.
यामुळे कालभैरवनाथ हे आपल्यावर लवकर प्रसन्न होत असतात. तर असे हे काळे तीळ घेतल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला थोडे थोडे काळे तीळ टाकत ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप करायचा आहे आणि काळे तीळ दिव्यामध्ये टाकायचे आहेत. याप्रमाणे हे काळे तीळ या दिव्यामध्ये टाकल्यानंतर कालभैरवनाथांना म्हणजेच भगवान महादेवांना आपल्याला आपली जी काही इच्छा असेल, आपली जी काही समस्या असेल तर ती हात जोडून नम्रभावे सांगायची आहे. मग तुमची कुठली इच्छा असो किंवा कुठलीही समस्या असो, ती समस्या तुम्हाला सांगायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या उत्तर ईशान्य या कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये तुमचं देवघर हे ईशान्य दिशेला असेल तर तुम्ही हा दिवा तुमच्या देवघरामध्येच ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी 6 नंतर लावायचा आहे. आणि मंदिरामध्ये तुम्ही असा दिवा लावणार असाल तर संध्याकाळी 6 नंतरच तुम्हाला असा हा दिवा लावायचा आहे. कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये असा हा दिवा तुम्ही जर लावाल तर यामुळे प्रत्येक संकटातून कालभैरवनाथ हे तुम्हाला बाहेर काढतील. तुमचं संरक्षण कालभैरवनाथ कायम करतील. आणि हा उपाय कोणीही करू शकतं, पण मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला तुम्हाला काळ्या तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही उद्या नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.